Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहाद्यात चोरट्यांचा उच्छाद, घरात माणूस असतानाही घुसखोरीचा प्रयत्न, दगडफेकीमुळे परिसरात भीती. ओम शांतीनगर सनसिटी 2 हादरले. चोरांच्या दहशतीने नागरिकांमध्ये संताप, पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी. शहादा शहरातील ओम शांतीनगर सनसिटी नंबर 2 परिसरात चोरट्यांनी उन्मत्त धुमाकूळ घालत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घरात व्यक्ती उपस्थित असतानाही निर्ढावलेल्या चोरट्यांनी जबरदस्तीने घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तसेच आजूबाजूच्या काही घरांवर दगडफेक केल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटना रात्री उशिराच्या सुमारास घडल्याचे समजते. दगडफेक आणि आरडाओरड सुरू होताच अनेक नागरिक घराबाहेर आले, मात्र चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकारामुळे महिलांमध्ये, ज्येष्ठ नागरिकांमध्ये आणि लहान मुलांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या भागात गेल्या काही महिन्यांपासून चोरीचे प्रकार वाढले असून रात्री नियमित पोलीस गस्त नसल्यामुळे चोरट्यांचे मनोबल वाढले आहे. वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. या घटनेनंतर नागरिकांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला असून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्याचे काम सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. परिसरातील नागरिकांनी रात्रीची गस्त वाढवावी, संशयितांवर लक्ष ठेवावे तसेच गल्ल्यांमध्ये प्रकाश व्यवस्था वाढवावी अशी मागणी केली आहे. सोबतच नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्या अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे शहादा शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलीस प्रशासन या प्रकरणात नेमके काय ठोस पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.